नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील चालकांना महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे भारताच्या बाहेर जवळजवळ पाच लाख नो नोकऱ्या ह्या निर्माण झालेल्या आहेत. आणि लवकरच महाराष्ट्रातील चालक हे जर्मनीला मधील बुटेनबर्ग ह्या राज्यास आपणाला पुरवठा करायचे आहेत महाराष्ट्र शासनाकडून चालकांच्यासाठी. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील ड्रायव्हर लोकांना फार मोठी संधी निर्माण झालेली आहे. आणि पहिल्या टप्प्यात लवकरच दहा हजार चालक हे जर्मनीला रवाना होतील. त्यासाठी लवकरच त्यांचं प्रशिक्षण, त्यांची निवड ही होणार आहे. हे आदेश पारित झालेले आहेत. आणि आता सर्वसाधारणपणे म्हणजे बसचे ड्रायव्हर, ट्रकचे ड्रायव्हर, टेम्पोचे ड्रायव्हर, बस स्कूल बसचे ड्रायव्हर अशा ड्रायव्हरांची आपणाला मोठा पुरवठा महाराष्ट्राकडून जर्मनीमधला बुटेनबर्ग ह्या राज्यास महाराष्ट्राकडून पुरवली जाणार आहेत. आणि अशा समित्या शासनानं नेमलेल्या आहेत. हे ड्रायव्हर कसे असावेत किंवा त्यांना प्रशिक्षण कसं द्यायचं किंवा त्यांना तिथं जॉब कसा निर्माण होईल, हा जर्मनीचा आणि महाराष्ट्र राज्याचा सामंजस्य करार झालेला आहे. आणि आता महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त म्हणजे चालकांना देण्यासाठी ते सुद्धा आता समितीवरती आहेत. आणि आता समितीच्या राज्यभर ह्या बैठकी होणार आहेत आणि आर टी ओ अधिकारी हे बैठक घेतील की सर्व संघटनांना वगैरे बोलवून, म्हणजे रिक्षा संघटना, टॅक्सी संघटना, स्कूल बस संघटना, मोटर ट्रेनिंग स्कूलवाले ह्यांना प्रत्येक आर टी ओ बैठका घेतील. काही निष्कर्ष त्याच्यातून तयार होतील आणि एक व्यापक अहवाल बनेल. आणि परिवहन विभागातर्फे मोठं मनुष्यबळ हे बाहेर पुरवलं जाणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील चालकांना ही एक मोठी संधी निर्माण झालेली आहे. तर ह्याच्यात ट्रेनचे चालकसुद्धा तिकडे जाणार आहेत. म्हणजे त्यांना पुरवठा करायचा आहे कर्मचाऱ्यांचा, कुशल कर्मचाऱ्यांचा. त्याच्यामुळं प्रत्येकानं आता उत्तम प्रकारे ड्रायव्हिंग हे केलं पाहिजे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा की जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक चालकाला, ड्रायव्हरला हा व्हिडिओ पोचला पाहिजे, तरच त्याच्यात सुधारणा होतील. आणि जवळजवळ पाच लाख महाराष्ट्रातील चालक हे जर्मनीमध्ये लवकरच जातील आणि पहिल्या टप्प्यात दहा हजार ड्रायव्हरना हे पोचवले जातील. त्यासाठी लवकरच आता परिवहन विभागाच्या वतीनं राज्यभर ह्या बैठकी घेतल्या जाणार आहेत. आणि त्यातलाच एक पहिली बैठक ही वसई आर टी ओनं सुद्धा आयोजित केलेली आहे. असंही काय नाही की त्यांना प्रशिक्षण कसं दिलं जाईल, ड्रायव्हर लोकांची निवड कशी करायची किंवा त्यांना प्रशिक्षण कसं द्यायचं, हे कुशल ड्रायव्हर हवे आहेत. आणि अशा चालकांना महाराष्ट्रातील एक मोठी संधी झालेली संधी निर्माण झालेली आहे, हेही प्रत्येकानं विसरू नका. हा सर्वात मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, हे मात्र कुठल्याही चालकानं, मग रिक्षावाला असून द्या, बसवाला असून द्या, ट्रकवाला असून द्या, टेम्पोवाला असून द्या, यानं विसरता कामा नाही. तर हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि महाराष्ट्राचे चालक हे जर्मनीमध्ये वाहतूक व्यवस्था लवकरच सांभाळलेले दिसतील आणि महाराष्ट्र शासनानं एक सामंजस्य करारसुद्धा झालेला आहे. आणि आता महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त हे परिवहन विभागाच्या तर्फे हे चालकांचं सगळं नियोजन होणार आहे. त्यासाठी त्यांचं ध्येय धोरणं ठरवण्यासाठी की बाबा ह्यांना आपणाला पुरवठा तर करायचा आहे, पहिल्या टप्प्यात दहा हजार लोकांना पाठवलं जाईल, म्हणजे तसे निर्माण झालेले आहेत. महाराष्ट्रातून आपल्या मागणी आहे की महाराष्ट्रातले ड्रायव्हर चांगले आहेत, जवळजवळ असाच निष्कर्ष निघालेला आहे. परंतु जर आपलं महाराष्ट्राच्या चालकांचं वर्चस्व निर्माण करायचं असेल तर प्रत्येकानं प्रामाणिकपणानं व्यवसाय करा आणि आता लवकरच निष्कर्ष बाहेर येतील. आता राज्यातील सर्व आर टी ओ अधिकारी समे बैठका घेतील असं काय नाही, हे जग जाहीर आहे. पण प्रत्येकानं लक्षात ठेवा की जर्मनीला ड्रायव्हिंग करायचं स्वप्न महाराष्ट्रातील मोठ्या पद्धतीनं चालकांना मिळणार आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांना पोच करा. धन्यवाद.